Deolali मतदारसंघातील शिवसेना शिंदे गट महायुतीच्या अधिकृत उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांचा मतदारसंघात धडाकेबाज प्रचार दौरा सुरू असून मतदारसंघातील प्रत्येक गावात शिवसेना शिंदे गट महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांचे जंगी स्वागत करण्यात आले. प्रत्येक गावात स्वागत करीत तुम्हीच विजयी व्हाल असे आशीर्वाद दिले. महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांचा प्रचार दौरा सिद्धपिंपरी, लाखलगाव, ओढा, शिलापूर, माडसांगवी, विंचूरगवळी आदी भागात झंझावाती प्रचार दौऱ्याचे आयोजन केले असून या प्रचार दौऱ्यात ठिकठिकाणी मतदारांनी शिवसेना शिंदे गट महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांना भरभरून आशीर्वाद दिले.
रेशन कार्डाचे क्लब, रेशन कार्डसाठी कॅम्प घेऊन सर्व गोरगरीब लोकांना मदत केली आणि त्यांच्या त्या त्या तेवढ्यासाठी त्यांनी त्यांच्या सर्व्हिसचा राजीनामा सुद्धा दिला. अशा एक कर्तव्यदक्ष अधिकारी होत्या आणि ते आमदार झाल्यानंतर काम सुद्धा चांगलंच करणार आहे. मी त्यांना याच शुभेच्छा देतो. गावातून सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त मतदान देऊन त्यांना भरघोस मतदान निवडून द्यावं एवढं बोलतो आणि थांबतो.
की मतांच्या हा एक नंबर आहे, तो मतांच्या याच्यात कसा डायव्हर्ट होईल यासाठी आपण प्रयत्न करत राहा. सर्व ग्रामस्थ आपल्या पाठीशी नक्कीच उभे राहतील, आपले प्रेमरूपी आशीर्वाद आपणा सोबत ठेवतील.
फोन जरी केला तरी अहिराव मॅडम प्रत्येक गोष्टीचं निराकरण करण्यासाठी उभे असतात. बचत गटामार्फत मला अनेक गोष्टींचा अनुभव आलेला आहे. गटाविषयी कधीही काही कामं असले तर मॅडमचा नक्कीच फोन येणार. नक्कीच त्या सर्वसामान्य महिलांच्या पाठीशी उभे उभे राहतात, एवढंच मी सांगेन. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी त्यांचं PhD झालेलं आहे, डॉक्टरची पदवी घेतलेली आहे. हा मला एक एज्युकेशन डिपार्टमेंट मधून मला त्यांचा अभिमान आहे आणि त्या ज्या काही करतील ते सर्वांच्या हिताचं आहे, सर्वसामान्यांच्या हिताचं आहे, एवढंच सांगते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
विकासाच्या कामामध्ये कायम हे गाव अग्रेसर असतं आणि आमदार आतापर्यंत शिवसेनेचा आपण या ठिकाणी निवडून दिलेला आहे. त्यामुळे आपण यापुढे सर्वांनी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं जर नेतृत्व पाहिलं, आतापर्यंत मुख्यमंत्र्यांमध्ये आणि माननीय एकनाथ भाई यांच्यामध्ये फार मोठा फरक आहे. आज या ठिकाणी मुख्यमंत्री जे जे निर्णय घेतात आहे, विकासाचा कोणताही निर्णय असो, कोणती योजना असो, लाडकी बहीण असो, आणखी शेतकऱ्यांचा विजेचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, हे पोटतिडकीने सोडवणारे जे मुख्यमंत्री आज आहेत ते आपण खालच्या शिवसैनिकापासून काम केलंय. आनंदराव दिघे यांचे शिष्य असल्यामुळे ते या ठिकाणी कामामध्ये सर्वांना लोकप्रिय होत.
देवळालीमध्ये राष्ट्रवादीला जागा गेली आणि शिवसेने इथं बंद केलंय अशी परिस्थिती नाहीये. आणि त्याच्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये असंतोष होता. सगळ्यांचं म्हणणं होतं की आपलं धनुष्य निशाण हे मशीनवरती आलेलं आहे आणि धनुष्याचा अपमान आम्ही होऊन देणार नाही. नेत्यांना काय करायचं करा, परंतु आम्ही ताईंचा प्रचार करणार, आम्ही धनुष्याचा प्रचार करणार, अशी सर्व शिवसैनिकांनी भूमिका घेतली. आणि परवाच्या दिवशी मी ज्यावेळेस श्रीरामपूरला गेलो, काल तिथं एकनाथ शिंदे साहेबांची सभा होती, तर त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथली परिस्थिती अशी होती की जागा शिवसेनेची, शिवसेनेला उमेदवार दिलाय आणि राष्ट्रवादीच्या विद्यमान आमदाराला त्या ठिकाणी, काँग्रेसच्या विद्यमान आमदाराला त्या ठिकाणी तिकीट न देता काँग्रेसने दुसरा उमेदवार दिला आणि तो विद्यमान आमदार राष्ट्रवादीकडे गेला. शरद पवारांनी त्याला एबी फॉर्म दिला आणि आपल्या उमेदवाराच्या विरोधात त्याला उमेदवारी करायला भाग पाडले. अशा परिस्थितीमध्ये जर आपण आपल्या आमदारांच्या विरोधात, आपल्या उमेदवाराच्या विरोधात जर तिथं राष्ट्रवादी विद्रोह करत असेल, मग आपण शांत बसणं योग्य नाही. म्हणून आज पक्षाचा आदेश नसताना सुद्धा शिवसैनिकांच्या आग्रहा खातर मी सुद्धा या ठिकाणी प्रचारात उतरलोय. खर तर आता सगळ्यांनी प्रश्न मांडले, शंकरराव बोलले, संजय भाऊंनी मुद्दा मांडला की आपल्या गावाचे 2-3 प्रश्न आहेत. सगळ्यात मोठा प्रश्न असेल तर पाण्याचा प्रश्न आहे. मला वाटतं 2012
तहसीलदार ताईच्या बद्दल बोलायचं झालं खूप काही सांगता येईल, परंतु गोरगरिबांचे प्रश्न मार्गी लावण्यामध्ये त्यांचा, तसेच ताईला प्रश्नाची सर्व जाण असून प्रशासन कसं चालवायचं, विधानसभेमध्ये कसे प्रश्न मांडायचे याबद्दल ताईला काही सांगायची गरज नाही. असा पाहिजे की सर्वांचं काम करणारा आणि त्यांची समाजाची नाळ.
दोन रस्ते सोडले तर बाकीचे 47 कोटीचं कोणतंच काम दिसत नाही. म्हणजे आता आपल्याला माहिती आहे, मागे माटसांगवीला, मला वाटतं माटसांगवीलाच त्यांनी मेळावा घेतला. ज्या बाईला आपण वर्गणी गोळा करून निवडून दिलं ती बाई जेव्हा 50-50 लाखलगावमध्ये येतं, माटसांगवीला सप्ताह चालू असताना 50-50 बोकडी मारती. म्हणजे तिने 5 वर्षात कोणाचा विकास केला, स्वतःचा विकास केला का दुसऱ्या कोणाचा विकास केला हे आपल्याला माहिती आहे. माझी आपल्या सर्वांना एकच विनंती आहे की विकासाच्या सुरुवातीला अजितदादा आमच्या गावात येऊन गेले आणि तिला विकास कन्या नाव दिलं. आता विकास कन्यापासून कमिशन कन्यापर्यंतचा प्रवास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपल्या सर्वांच्या समस्या ज्या तहसीलदार त्यांना पूर्ण माहिती आहे, यांना प्रशासनाचा चांगला अनुभव आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की येत्या 20 तारखेला आपल्या मशीनवरती 1 नंबरला राजश्री अहिरराव म्हणून नाव राहील, त्याच्या पुढे धनुष्य निशाण राहील. त्या धनुष्याच्या समोरील 1 नंबरचं बटन दाबून चांगल्या मताने तहसीलदार त्यांना आपण निवडून आणावं असं आपल्या सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
यावेळी देवळाली विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार राजश्री अहिरराव यांनीही मतदारसंघातील मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले.
आपण जर मला संधी दिली, आपण जर मला निवडून दिलं, तर मी ठरवलंय की मी तुम्हाला राईट टू कॉल बॅक हा मी अधिकार तुम्हाला देते. तुम्हाला जर वाटलं की ही काम करत नाहीये, तुम्ही माझ्याकडे या, मला सांगा, ताई तुमचं काम मला आवडलं नाही, त्या दिवशी मी राजीनामा ठेवेल आणि माझ्या पदाचा मी त्याग करेल. 5 वर्ष सहन करण्याची गरज नाही, 5 वर्ष पॅनिक होण्याची गरज नाही, 5 वर्ष सहन करा असं म्हणण्याची गरज नाही. तुम्ही मला येऊन सांगा की तुमचं काम आवडलं नाही, तुम्ही तेही म्हणू नका राजीनामा द्या. तुम्ही एक जरी मला कानावर आलं एका जरी की ताईचं काम आवडलं नाही, त्या दिवशी मी माझा राजीनामा ठेवेल आणि मी जाहीरपणे सगळ्यांना सांगेन की माझा मी पदाचा राजीनामा दिला. खरं तर आपण जेव्हा नेता किंवा लोकप्रतिनिधी होतो, लोकांना आपण उपलब्ध व्हायला पाहिजे. मान्य आहे, आपण आमदार होतो किंवा खासदार होतो, दिल्ली किंवा मुंबईच्या वाऱ्या करायला लागतात आणि जनतेपासून आपण तुटतो, त्यांना भेटत नाही किंवा त्यांना आपण वेळ देऊ शकत नाही. पण मी ठरवलंय आठवड्यातून एकदा मी जनता दरबार घेणार, तुम्हाला सगळ्यांना भेटणार, तुमचे सगळ्यांचे प्रश्न मी जाणून घेणार आणि तुमच्या प्रश्नांना मी उत्तर देणार आणि त्याचे सॉल्व्ह करून देणार. त्यानिमित्ताने निदान आपली भेट होईल, गेट टुगेदर होईल. पिंपरीचे लोक गिंगाण्याच्या लोकांना भेटतील, पेहरावणीचे लोक भगुलच्या लोकांना भेटतील. एकत्रित तुमचे सगळ्यांचे नातं गोतं सगळ्यांचे इतकं स्ट्रॉंग आहे देवळालीतलं, मला कल्पना आहे. एका व्यक्तीचे निदान कमीत कमी 15 ते 20 गावांमध्ये नातेवाईक आहेत, त्यामुळे ते सगळ्यांचं गेट टुगेदर होईल, आपलं बोलणं होईल, गावात काय चाललंय त्याची मला कल्पना येईल. दुसरी गोष्ट मला एक अजून सांगावीशी वाटते की मी अजिबात तुमची कन्सर्न घेतल्याशिवाय गावातलं मी कुठलंही काम करणार नाही. मी ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तींना बोलवेल, नागरिकांना बोलवेल. मला 5 वर्ष जर संधी दिली, मी सांगेल माझ्याकडे 5 वर्ष आहेत, तुम्ही मला सांगा तुम्हाला काय कामं गावात हवी आहेत, त्याची प्रायोरिटी मला द्या, त्याची लिस्ट मला द्या, ती लिस्ट मी पूर्ण करीन. मला माझी निशाणी आहे धनुष्यबाण आणि मला तुमच्या सगळ्या आशीर्वादाने सगळ्यांच्या आशीर्वादाने एक क्रमांक मला मिळालाय. सगळेजण म्हणताय खूप नशिबान आहात, एक क्रमांक आलाय. पण त्या एक क्रमांक येण्यासाठी त्याच्या मागची माझी जर परिश्रम आणि मेहनत आणि त्रास जो बघितला तो प्रचंड आहे. पण मला माहिती आहे तुम्ही सगळे माझ्यावर खूप प्रेम करतात. फक्त तुमच्या आणि तुमच्या आशीर्वादानेच मी आज इथपर्यंत आलेली आहे, तुमच्या सहकार्यानेच इथपर्यंत आली आहे. कारण तुम्ही जर सगळ्यांनी सहकार्य न केलं नसतं तर एक अधिकारी इथपर्यंत पोहोचू शकत नाही. फक्त तुमचं प्रेम, तुमचे आशीर्वाद आणि तुमचं माझ्याबद्दलचं चांगलं मत या सगळ्या गोष्टीने मला इथपर्यंत पोहोचवलं आहे. 20 तारखेला आपण सगळे जाऊन मतदान भरघोस मतदान करा आणि मला निवडून द्या अशी मी सगळ्यांना विनंती करते. माझे 2 शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुतीच्या अधिकृत उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांनी मतदारसंघात प्रचार दौऱ्यात आघाडी घेतली असून मतदारसंघातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ स्वयंस्फूर्तीने त्यांच्या प्रचारात सहभागी झालेले दिसून आले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिक रोड.